देवपूजा केलेली आहे. बघा आपलं गार्डन किती मोठं आहे, बघू शकताय तुम्ही. घरी आत्ती आणि आमचा सासरा आणि बारका देर असते ते ते हाताला नाही ते. तर बघा वर वर फुलं लागलेले आहेत, किती छान फुलं आहेत, बघू शकताय तुम्ही.
किडा आहे तिच्यावर, किडा आहे.
तर आत आत लय आहे ते, तिथं बी आहे, तुम्हाला दाखवते चला.
किडं पण लागले ती एकमेकां फुलांना. म्हणजे पिवळं फुल कशाचं आहे मग?
ते माहित नाही, आईला माहिती आहे, आईला विचारा पाहिजे. हे बघा पिवळी फुलं किती छान लागलेत बघा, हे काय मस्त फुलं लागलेत. देव आपलं वट असं मस्त दिसतील बघा तुम्ही. बघा तंबाटू हिन कशी लागले, देशी भेंडी बघा. आमचे सासू सासरा दोघं जण केलेत हे सगळं, घर सांभाळून हे सगळं करते बघा आमची सासू. आमच्या आत्या का नाही सगळं करत असते. आंबाडीची भाजी बघा किती मोठी लावले ते. लय लागले ते फुलं, का मोठं लाट झाड आहे. आज एकादश आहे म्हणलं पूजा करावा, तर पूजा केलेली आहे मी. फुलं ठेवायची आहे ती, अगरबत्ती लावायची आहे, फुलं तोडून आणून मग करावं. बघा किडं बी बसले ते. आणि लाल आणि पिवळे कसे मस्त दिसायला लागलेत का नाही बघा फुलं.
जवळ येऊन दाखव.
बघा लाल पिवळी किती छान दिसायला लागले ते, बघू शकताय तुम्ही.
वाव,
काय मस्त फुलं आहेत बघा. आणि ही आळूची पानं बघा, काय मोठी मोठी आळूची पानं आलेली आहेत. घरी कोण नाही ना, त्यामुळे आत्ती एकटे काय बनवणार. तर असं सगळं वाढलेलं आहे. आम्ही सुट्टीला आलो म्हणजे फुल कसे लागलेत भोपळ्याचं याल हे मोठं मोठं. तर मी तुम्हाला जरूर एक दिवशी याची भाजी करून दाखवीन. तिथं लिंबवाचं झाड आहे आणि पाऊस खूप झालाय ना, त्यामुळं बघा ही आंब्याची झाडं हे खूप छान गार्डन आहे आमचं. दाखवते मी तुम्हाला, आत्तींना बी दाखवते मी एकदा व्हिडिओमध्ये नक्की. दोडक्याचं याल किती पसरलेलं आहे. सकाळीच आमच्या दिराने दोडकं काढलं, दाखवीन तुम्हाला. मोठं लाट दोडकं लागलं होतं.
आणि लिंबाचं झाड आहे बघा, लिंबू बी लागले ते बघा. पेरू असं गळून पडायला आले ते खाली, खाणारच कोण नाही. <laughs> बघा ते लिंबू दिसतायत का बघा, किती मोठं मोठं लिंबू लागलेत बघा ते लिंबू खूप मोठं. आज बनवूया भेंडी. तर त्यासाठी भेंडी अशी कापून घेतलेली आहे बघा, स्वच्छ धुवून पुसून कापून घेतलेली आहे भेंडी. इथं घेतलेला आहे कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे. हिरवी मिरची कापून घेतलेली आहे दोन आणि लसूण एक गड्डा सोलून चेचून घेतलेला आहे. तर गॅसवर ठेवलेले आहे कढाई, त्याच्यात ओतूया तेल. कढाई चांगली गरम झालेली आहे. तेल का चांगलं गरम झाले, त्याच्यात टाकू एक चमचा जिरं, थोडीशी बघा मोहरी, थोडंसं हिंग, लसूण चेचून घेतलेला, हिरव्या मिरच्या, पत्ता छान भाजून घेऊया. आता टाकूया अर्धा चमचा हळद, त्याला भाजून घेऊया चांगलं हळदीला बी. टाकूया भेंडी. भेंडीला छान असं भाजून घेऊया. कधी बी ना हळद टाकून भाजायची भेंडी, कलर चेंज होत नाही भेंडीचा. लोखंडाच्या कढईत मी बनवायला लागले बघा, एकदा लोखंडाच्या कढईत बनवून बघा तुम्ही. बनवून लगेच काढून ठेवायचे, एका प्लेटात का नाही काढून ठेवत जावा, म्हणजे का नाही काळं पडत नाही. असं का नाही हलवत भाजायची भेंडी, चिकट होत नाही. आणि स्वच्छ धुवून पुसली का नाही चिकट होत नाही त्या अजिबात भेंड्या. तर बघा मी असंच भाजून घेते. बघा छान असं भेंडीला भाजून घेतलेलं आहे मी, झाकलं बिकलं अजिबात काय नव्हतं, तसंच भाजून घेतलेलं आहे, चिकट अजिबात नाही बघा. मस्त भाजले गेलेले आहे, डाग पडूस तर भाजले अशी.
हा असं मिक्स करतच भाजायचं, म्हणजे छान भाजले जाते. बघा किती छान भाजले, अजिबात चिकट नाही. आणि चिकट झाली तरी बी का नाही, चिकट हो जाऊस तर असं भाजून घ्यायची भेंडी, म्हणजे नंतर ना जास्त शिजवायला बी लागत नाही आणि काचकाच बी करत नाही दाताखाली. टाकूया त्याच्यात लाल तिखट 1-1.5 चमचा, हिरवी मिरची बी वापरलेली आहे आपण, तर त्याच्या अंदाजावरच टाका. आता अर्धा चमचा बघा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, हळद, मीठ मिक्स करून घेऊया भेंडीला. बघा छान अशी मिक्स करायची. आता ह्याच्यात टाकूया शेंगदाण्याचा कूट 2 चमचे, तो मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आता छान मिक्स करून घेतलेलं आहे. 1 मिनिटभरच आपण झाकून वाफवून घेऊया. मिनिटभर असं वाफवून घेतलेलं आहे. झाकण काढूया. बसलेलं आहे बघा वाफ. आता वर टाकायची कोथिंबीर आणि एकदा मिक्स करून घेऊया. बघा काय भारी झाले. हा हा एकदम सिंपल मस्त लसुणी भेंडी बनवून आपली तयार आहे. बघा काय भारी झाल्या, जवळनं दाखवले तुम्हाला, मस्त असं खूप छान झालेले आहे आणि खायला रेडी आहे. नक्की आजची रेसिपी कशी वाटली सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.